हा रिंग वाजत आहे. हा मोहनदा, कुठं आहेस? अरे मी सकाळची तुला फोन लावा पण तुला काय फोनच नाही लाग. अरे पण तर फोन तरी घेऊन जायला पाहिजे ना, दुकानावर जातले वाजता. ये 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 तुम्ही वाडीत वा- वाट हिरत आहे वाडी सकाळच्या, आता दुपार झाले हे, वाडी कशी तुझी वाट हिर, पण अजून काही तुझं ठिकाण नाही. ये लवकर, मी वाट पाहू. नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे आणि मी ashik gadag आणि तुम्ही बघता Ashik gadag YouTube channel. मित्रांनो, आज आपण अ, मोहन पालवा आणि मी आम्ही एका ठिकाणी कामानिमित्ताने जाणार आहोत. तर ते कोणते काम आहे ते या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा. जर चॅनलला नवीन नसतील चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. चला आपण कंटिन्यू ठेवूया आणि इथून ते अ, जे ठिकाणी आमचं काम आहे तिथपर्यंत तुम्हाला रस्त्याचे रायडिंग वगैरे, प्रवास वगैरे, तुम्हाला आजूबाजूचा निसर्ग वगैरे तुम्हाला मी दाखवणार आहे. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगून ना माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर आणि दुसऱ्या मित्रांना पोहोचवायचा प्रयत्न करा. चला व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया.
नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही आलो हो बोईसरला. एक मित्राचा व्हिडिओ करायचा आहे. त्या दोन एक टेक घेतला ना, संग थंडा पिवतात. हा थंडा पित आहो.
थंड चाकणा दाखव रे. आता वेफर दे रे.
तर चाकणा पण चाकण्याची काही इकडे कमी नाही आहे. दुकानाची वेफर हा ही
इकडं बीजा हा बसेल ये ना, हाय करा रे.
हाय बाय.
तर थंड आहे, थंडा घेतला आहे आणि अं, चाकणा आहे थंड्याशी आम्हाला वेफर हे दे आम्हाला दोन्ही.
एक है डाल,
मोह मोहननी डाल दिली.
मैंने डाल दिया, मैंने इसको डाल दिया, मतलब मतलब डाल नहीं दिया, मतलब डाल दिया.
खेलेगा फ्री फायर.
बोले आहे तरी तू दिसता साईडला नाही जरा.
हा घे.
हम जीरा जीरा काती जीरा काती.
कसा काय धरायचा?
हम हो.
कसा होते सांगा ना ते मी नुसता धरून घेतलं असा.
घाबरी घाबरी
डोक्याशी डोक्याशी
अजून जरा हुकल रांडो जरा मागे घे. हा
विस्तार देशील.
थांब हो. एक एक सिंगल सिंगल असं पक.
जाग्यात माणूस मरे.
जागेच चेर मार. हम्म कसा रहा?
इकडे नाही. हा हा थांब अजून एक समोरची बघ. समोर ना समोर. आता तिकडे ना त्यांच्याकडे पण.
असा दिसेल देऊन दाखवा.
ट्राय कर.
ट्राय करा.
हे.
लागेल तर सांग.
कर ट्राय परत.
सांग.
मोहनला सांगितलं होता काय वाडीत येणार जसं, पण अजून काय ठिकाण नाही त्याचा. काही पण असंच करत सांगला काय ते टायमाला येत नाही. आता असंही ना वाट पाहायला लागेल. फोन तर फोन पण नाही हुकलं, काही नाही. काय कसं काय करायचं समज नाही. फोन पण नाही लाग, फोन पण बंद करून ठेवतो काय बरं फोन त्याला. हा रिंग वाजत आहे. हा मोहनदा कुठं आहेस? अरे मी सकाळची तुला फोन लावा पण तुला काय फोनच नाही लाग. अरे पण तर फोन तरी घेऊन जायला पाहिजे ना, दुकानावर जातले वाजता. ये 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 तुम्ही वाडीत वा वाट हिरत आहे वाडी सकाळची, आता दुपार झाले आहे. वाडी कशी तुझी वाट हिर, पण अजून काय तुझ्या ठिकाण नाही. ये लवकर, मी वाट पाहू. अरे आपल्याला ते आता थर्टी फर्स्ट ना ते आला आहे, त्याचा व्हिडिओ ना ते आपल्याला बनवा लागेल ना. हां हां चालेल, लवकर ये, मी वाट हिरत आहे. हा ते आपले ते जुनी वाडी आहे ना, ती दुधी वगैरे लावली आहे ना, तसंच आहे. मी ये धामणीशी आहे तिच्याशी बसून आहे तसंच ये डायरेक्ट कोपऱ्यात आहे डायरेक्ट आता मी तसंच आहे बसून. नाही कोणाला नको घेऊन येऊ, तू एकलाच ये ना. एक बारका थंडा दिला आहे तो, मग दोघं जण पिऊन ना मग लगेच आपले शूटिंगला ना ते सुरुवात करू. चालेल ये पटकन. चल इथं आहे अथांग आहे ना, हे बसवता म्हणे बरं इकडं. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत बोईसर शिगाव या ठिकाणी. आणि या ठिकाणी तुम्हाला मी सांगितलंच होता काय आम्ही काही कामानिमित्ताने जात आहोत. तर एका मित्राची म्हणजे कॉमेडी व्हिडिओ शूटिंग होती. तर मोहनदाला ते शूटमध्ये किंवा रोलमध्ये त्याला रोल आहे, मेन रोल, तर त्याच्यासाठी आम्ही शिगाला दिला आहो आणि ते ठिकाणी शूटिंग वगैरे चालू आहे. आणि थोडक्याशी तुम्हाला या व्हिडिओत नागा मिळला हवा आणि तो व्हिडिओ नागून आणि जो काही रायडिंग करत असताना बाईक रायडिंग आजूबाजूचा जो निसर्ग आहे तो पण तुम्ही नांगलात हवास तर तो आणि शूट करताना थोडासा मी घेतला आहे तो पण तुम्ही नांगला हवास तर तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आणि या ठिकाणी थोडीशी माझी कॉमेडी वगैरे मोहनदादाची शूट वगैरे करत असतानाचा थोडासा मी डायलॉग वगैरे मारत असताना तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला नसली चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा. असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती नंगा भेटतील. चला आता भेटूया लवकरच आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.